सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण फुरसुंगी उरुळी देवाची नगर सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 12मध्ये आहोत. आपण नागरिकांच्या, मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय की आपल्याबरोबर या ठिकाणी काही महिला आहेत, त्यांच्याबरोबर आपण चर्चा करतोय. बघूया काय म्हणतात. ही जी निवडणूक आहे ती फार महत्त्वाची आहे. ताई नमस्कार. आगामी जे फुरसुंगी उरुळी नगर परिषदची जी निवडणूक होते, काय वाटते? प्रथम 9 वर्षांनी निवडणूक होते, कारण प्रथम पहिल्यांदा प्रशासक होता, त्याच्या अगोदर महानगरपालिका होती, आता तुमची स्वतंत्र नगर परिषद होती. काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
नगर परिषद झाली ते चांगलं झाले म्हणा आता.
हां
हां, पण आता आमच्या प्रभागातून प्रतीक्षाताई उभ्या आहेत उमेदवारीला.
हां हां
हां, तर मग आता असं वाटते की आता तुकाई दर्शन हा भाग तरी डेव्हलप होईल चांगला, कारण आता सध्या तरी आमची परिस्थिती खूप खराब आहे.
हां.
म्हणजे पाणी वगैरे, परत रस्ते खड्डे, तरी त्यांनी बऱ्यापैकी त्या म्हणजे उमेदवारीला आता उभ्या राहिल्यात, पण उमेदवारीला उभे राहण्याच्या अगोदर पण त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत प्रभागामध्ये. आम्हाला म्हणजे जशी मदत लागेल तशी करोनामध्ये पण त्यांनी बरेच मदत केली आहे. परत रस्त्यांमध्ये ड्रेनेज वगैरे लाईन फुटली तर तिथं त्यांनी वेळोवेळी मदत पोचवलेली आहे. परत पाण्याचे प्रॉब्लेम, म्हणजे पाणी येत नाही वेळेवरती, तर तिथं त्यांनी टँकर स्वतः पुरवलेले आहेत. अशा बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे आता जे बेसिक जे गोष्टी आहेत ना त्या पण इथं नाही आहेत. म्हणजे पाणी, रस्ते, परत खड्डे, आणि आता मग रोड पण आहेत वादातले आता समोरच्यांना.
आपले पुरंदर हवेलीचे आमदार विजयबापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतीक्षाताई या ठिकाणी काम करतात बाजारे. काय वाटतं आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काही समस्यांचं निराकरण झालंय का?
हो, झाले ना. मग तेच म्हणते तुम्हाला, पाण्याचे प्रॉब्लेम होते, त्यांनी स्वतः टँकर पाण्याने पुरवलेले आहेत. ड्रेनेज लाईन फुटलेली असते, तुम्ही रस्ते बघा, कधीच तुम्ही कधी कुठल्याही लेनमध्ये जा, तुम्हाला कोरडा रोड भेटणार नाही. सारखे ते फुटलेले असतात. ते स्वतः जाऊन स्वतःच्या स्वखर्चाने कितीतरी वेळा त्यांनी ते पाईपलाईनचे कामं करून दिलेले आहेत.
अच्छा अच्छा.
अशा हां.
तुमच्या नगरपालिकेवर कोणत्या पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकू शकतो असं वाटतं तुम्हाला?
मला तरी वाटतं शिवसेनेचा धनुष्यबाण.
अच्छा. विजय बापू शिवतारेंच्या बाबतीत किंवा ममताताईंच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हां, त्यांनी पण पाणी जे आले ना, म्हणजे आता जे नळावर पाणी येत आहे, तर ते पाणी तर बापूंनीच आणलेलं आहे इथं. आणि आत्ता पण जेव्हा आले होते ना इथे, तर त्यांनी सांगितलेले की आपले सभेमधून त्यांनी निधी मंजूर केलेला आहे. जर या उमेदवारीला तर त्या आल्या, उमेदवारीमधून जर आल्या ह्या प्रभागामध्ये त्या निवडून आल्या, तर नक्कीच अजून चांगलं प्रकारे काम होऊ शकतं एकदम.
काम होऊ शकतं. त्यामुळं तुमचं मत कुणाला?
फक्त आणि फक्त प्रतीक्षाताई बाजार यांना, सॉरी प्रतीक्षाताई बाजार यांना.
अच्छा, त्यांची खून.
धनुष्यबाण.
Thank you madam, thank you very much. हां, आपल्याबरोबर या ठिकाणचे प्रभाग क्रमांक 12चे काही मतदार राजा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आगामी जी फुरसुंगी उरुळी नगर परिषदची निवडणूक होते, कारण गेली 9 वर्ष निवडणूक झाली नव्हती, प्रशासक लागला होता या ठिकाणी, प्रशासक म्हणून काम करत होते प्रशासनाचे अधिकारी. आता तुमची नगर परिषदेची निवडणूक होते, तुम्ही एक चांगलं नेटवर्क किंवा चांगले उमेदवार जे एज्युकेटेड आहेत किंवा तुमच्या मनामध्ये ज्यांच्याविषयी ते भावना आहे की बाबा हे व्यक्ती काम करू शकतो, काय वाटतं या इलेक्शनच्या संदर्भात?
या इलेक्शनच्या संदर्भात मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की या ठिकाणी जी प्रतीक्षा महेंद्र बाजार ही कन्या उभी राहिलेली आहे आणि महेश मोहिते हे दोघे प्रभाग क्रमांक 12मधून उभे राहिलेले आहेत.
हां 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 हां
यांना कामाची जाण आहे.
हां
सर्वसामान्य जनतेची कामं कशी केली पाहिजेत, सर्वसामान्य जनतेला शासकीय प्रशासकीय यंत्रणेतून चांगल्या स्कीम कशा आणता येतील याची प्रतीक्षाला स्वतःला खूप जाण आहे. ती गिर्यारोहक आहे, ती चांगली एक होतकरू मुलगी आहे. ती या प्रभागाचा चेहरामोहरा बदलण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. अनेक ठिकाणी तुम्ही आता या ठिकाणी येत आहे, रस्ता पाहत आहे किंवा पलीकडे छोटे छोटे रस्ते आहेत, काही ठिकाणी अंतर्गत रस्ते आहेत, काही ठिकाणी डांबरीकरण झालं आहे, सिमेंटीकरण झालं आहे आणि काही ठिकाणी खूप खड्डे आहेत.
अंतर्गत रस्ते, हां
ते खड्डे का आहेत याचं कारण काय सर्वसामान्य जनतेला माहिती नसतं.
हां
परंतु ही कन्या आल्याच्या नंतर ते खड्डेसुद्धा पूर्णपणे बुजवून त्या ठिकाणी डांबरीकरण करून देणार किंवा सिमेंटीकरण करून देईल ह्याची शाश्वती मी तुम्हाला देतो.
विजय बापू शिवतारे जे आमदार आहेत किंवा ममताताई शिवतारे यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
ॲक्च्युली बापूंच्या संदर्भात बोलायचं झालं तर बापू या म्हणजे नगरपालिका बापूंनी स्थापन केली.
या भागामध्ये पाण्याचा फार मोठा प्रश्न होता, तो बापूंनी मागच्या एक 2-3 वर्षापूर्वीच संपवलेला आहे. आता अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये या भागासाठी 100 कोटी रुपयाचा निधी बापूंनी परत आणलेला आहे. त्याबद्दल बापूंना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. एक या भागाचा आमदार, माजी मंत्री असलेले बापू यांचं विजन फार मोठं आहे आणि हे त्यांच्या विजननुसार चाललं तर ह्या भागाचा विकास 100% पूर्ण होणार.
तुमच्या प्रभागाचे प्रभाग क्रमांक 12चे जे उमेदवार आहेत ते कोण आहेत आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत, त्यांचे खूण काय आहे?
त्या दोघा म्हणजे तिघांची खून धनुष्यबाण आहे. महेंद्र सर म्हणजे सरोदे सर आहेत, ते नगराध्यक्षपदासाठी आहेत. आमच्या प्रतीक्षा बाजारे ह्या दोनमधून आहेत आणि महेश मोहिते हे दोनमधून आहेत, हे 12मधून आहेत. हे दोघेही होतकरू आहेत, काम करणार आणि त्यांच्याबरोबर जे त्यांची काही टीम आहे की त्यांना सजेशन देणारी टीम आहे की त्यांच्या हाताखाली काम करणारी टीम आहे, ते पण फार होतकरू आहेत आणि त्यांना समाजाची जाण आहे. त्याच्यामुळं यांच्या माध्यमातून नक्की या भागाचा विकास होईल याची मी खात्री देतो.
त्यामुळं तुमच्या नगर परिषदेवर कुठल्या पक्षाची हवा आणि कुठला झेंडा फडकेल?
तसं वातावरण प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, परंतु प्रत्येकजण प्रयत्न करतो आहे. पण मला असं वाटतं की शिवसेनेचं धनुष्यबाण या ठिकाणी फडकेल म्हणजे फडकेलच.
दादा धन्यवाद. आपण अजून नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. आपल्या बरोबर 15 क्रमांक प्रभाग क्रमांक 12च्या काही मतदार आहेत. ताई नमस्कार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्या नगरपरिषदेची निवडणूक होते, काय वाटतं कुठल्या पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकेल?
वाटतंय पण धनुष्य का.
धनुष्यबाणाचा.
हं.
अच्छा. तुमच्या प्रभागाचे जे आहे नागरीकरण मोठ्या प्रमाणात आहे. तुमचे जे अंतर्गत रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल किंवा पिण्याचा पाण्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न असेल, या संदर्भात तुमच्या प्रभागाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांनी काही काम केलं आहे का या ठिकाणी?
तसं तर तिला लहानपणापासूनच आम्ही माझं जसं लग्न झाल्यापासून तिला बघते मी आणि ती भरपूर म्हणजे समाजसेवक हा आहे.
हां.
सगळ्या कार्यक्रमात, सगळ्या ह्याच्यात एकदम उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत असते आणि सगळ्यांची मदत करायला तिला खूप आवडतं.
तुमच्या या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा, तुमचे जे उमेदवार आहेत प्रतीक्षाताई बाजार यांच्या माध्यमातून तुम्हाला आवडलेलं एखादं काम सांगताय का?
मला आवडलेलं महिलांसाठी रोजगार तिने उपलब्ध केला आहे आणि तिला असं वाटतं की सगळ्या माझ्यासारखंच सगळ्या महिलांनी पुढे यावं असं तिने केलं.
हां. अच्छा.
म्हणजे सगळ्यांना बरोबर मीटिंगमध्ये घेतलं आणि सगळ्यांना छोटे मोठे उद्योगधंदे वगैरे स्टार्ट करायला तिने मदत केली.
त्यांच्या विरोधात जो उमेदवार आहे त्यांना ओळखता का तुम्ही?
हो.
काय वाटतं त्यांना त्यांच्याबद्दल?
नाही, त्याही चांगल्याच आहेत, असं काही नाही.
हां,
कारण शेवटी कसं असतं, आम्ही पण मत का देणार का तर काम करणाऱ्यांनाच मत देणार आहे.
राईट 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 हां, अच्छा.
हं? हं.
आणि
आणि त्याही माझ्या मैत्रीणच आहेत.
हां, पण तुम्हाला प्रतीक्षाताईंना तुम्ही मतदान करणार?
त्यामुळे हो, करेल.
यस. आणि काय वाटतं तुमचे महिला सक्षमीकरण असेल, कारण तुम्ही या रस्त्याने जाता, या ठिकाणी स्ट्रीट लाईट नव्हती तर ताईंच्या माध्यमातून बसवली, काय वाटतं तुम्हाला अजून त्यांच्या बाबतीत किंवा त्यांच्याबरोबरचे जे उमेदवार आहेत ते निवडून येतील का?
तसं नाही सांगता येत मला.
पण ताई निवडून येणार.
येते.
ओके, धन्यवाद, thank you. आपल्याबरोबर या ठिकाणी या प्रभाग क्रमांक 12मध्ये काही नागरिक आहेत, मतदार राजा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्या फुरसुंगी उरुळी नगर परिषदची निवडणूक मोठ्या उत्साहात पार पडत असताना वेगवेगळ्या पक्षांनी मोठी ताकद लावली, परंतु तुमचा प्रभाग क्रमांक 12मध्ये कुठल्या पक्षाची हवा आहे?
अर्थातच सेना शिवसेनेचा आहे.
शिवसेना. हां
तर मला दोन मुद्दे सांगायचे आहेत तुम्हाला, जास्त नाही, की आत्ता या प्रभाग क्रमांक 12मध्ये <clears throat> जे काय आता जनरली स्थानिक लोकांचे जे प्रॉब्लेम आहेत, रस्ता, पाणी, हे ते तुम्हाला सगळ्यांनी सांगितलं असेल किंवा तुम्ही स्वतः अनुभव घेतला असेल, येताना तुमचं जेवण जिरलं असेल म्हणजे रस्त्याच्या फिरताना, तर हे तुम्ही अनुभव घेतला असेल.
हां हां <laughs> नक्की नक्की.
मला दोन मुद्दे मांडायचे आहेत. एक मुद्दा असा आहे की हे नगर परिषद जे आत्ता निवडणूक होती आहे, तर ह्याच्यासाठी विरोध करणारे कोण होते पहिल्यांदा, आणि हे विरोध करणारे कोण होते हे आत्ता विरोधी पक्षवाले सगळे, <clears throat> त्यांची नावं नाही घेत, पण तीच लोकं होती विरोध करणारी.
अच्छा अच्छा, विरोध करणार.
पण आत्ता मतदान कशाला मागायला जातं, हे कारण आहे.
हां हां
आणि दुसरं, सेनेनी स्वतः, शिवसेनेनी स्वतः नगर परिषदेसाठी जन्म दिला.
हां,
विजयबापू शिवतारे, ममताताई आलेत, <clears throat> त्याच्यानंतर जिल्हा प्रमुख आमचे तुषारदादा हंबीर आहेत, तर ह्यांचा अख्खा पाठिंबा प्रतीक्षाताई बाजार यांना तर आहेतच, त्यांच्या मागचं नेतृत्व उभं केलं त्यांनी.
दिलीप. हां हां
दुसरी गोष्ट, <clears throat> त्यांनी हिलाच का निवडलं, सरोदे सरांनाच का निवडलं, मोहितेंनाच का निवडलं, ह्याच्या मागचं कारण आहे की आज प्रत्येक ह्या प्रभाग क्रमांक 12मधल्या लोकांना विचारायचं आहे की तुम्हाला शिक्षित लोकं पाहिजे, तुमचं घरातलं कुटुंबातली पोरं शिक्षित पाहिजे तुम्हाला. त्याच्याने काय होतं की तुमचं कुटुंब सुरक्षित राहतं, तुमचं कुटुंबाचं ध्येय उद्दिष्ट असतं. हे स्वतः शिकलेले आहेत लोकं, हो, प्राध्यापक आहेत, सरोदे सर स्वतः शिक्षक आहेत. तर ह्या लोकांकडंच लक्ष बापूंनी का दिलं, ह्याच्या मागचं कारण आहे की आपलं कुटुंब जसं आपल्याला सुरक्षित पाहिजे तसं समाजही पाहिजे, आपला प्रभागही पाहिजे. त्यामुळे ह्या लोकांना शिवसेनेनी यांच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे. या दोन मुद्दे आहेत. बाकी इन जनरली पाणी नाही आहे, रस्ते नाही, लाईटीचा प्रॉब्लेम, आत्ताही लाईट गेली आहे, काय 12 ते 3 3:30 लाईट गेलेली आहे.
हां
मग अशा प्रत्येक ह्या छोट्या मोठ्या प्रॉब्लेम आहेत, ह्याच्यासाठी ती सक्षम आहे.
का? कारण ती शिक्षित आहे आणि ती स्वतः जर का सभागृहात गेली तर हे मुद्दे मांडणारच आहे, बरोबर ना?
हां, येस येस,
हे बारीक सारीक प्रॉब्लेम तर तुम्ही आता बघितलेत, पण माझा महत्त्वाचा मुद्दा काय, शिक्षण महत्त्वाचं आहे, बरोबर? तर ह्या गोष्टीवरती माझा मेन मुद्दा आहे की आत्ता या 12मधल्या प्रभाग क्रमांकामधले या सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की तुमची मुलं जशी शिकलेली पाहिजे तुम्हाला, तसा उमेदवार पण शिकलेला पाहिजे ना.
राईट राईट.
ह्या मुद्द्यावरती मला बोलायचं होतं.
आता जे तुमचे जे प्रभागाचे उमेदवार आहेत ते कोण कोण आहेत आणि त्यांचं खून कुठले आहे?
आत्ता आपल्या प्रभागातले प्रभाग क्रमांक 12मध्ये प्रतीक्षाताई बाजार आहेत, आमचे सरोदे सर आहेत, महेश आहे आणि त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. आणि या धनुष्यबाणावरती शिक्का मारून तुम्ही शिक्षित उमेदवाराला तुम्ही निवडून द्या, अशी माझी इच्छा.
त्यामुळे हवा कुणाची?
हवा धनुष्यबाणाची, खिचकेतान धनुष्यबाण.
धन्यवाद, thank you very much.